Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. धुळ्यात मनुस्मृतीचे दहन करून महिला मुक्ती दिवस साजरा. आज वंचित आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मनुस्मृती दहन करण्यात आले व स्त्री मुक्ती दिवस कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी वंचित आघाडीचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष ॲडव्होकेट रविकांत वाघ, धुळे जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात, जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, जिल्हा उपाध्यक्ष भरतसिंग राजपूत, उपाध्यक्ष चंद्रमणी वाघ यांची प्रमुख उपस्थिती होती. वंचित बहुजन आघाडीच्या माजी अध्यक्ष कल्पना विठ्ठल सामुद्रे यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृतीचे दहन केले होते. यामुळे आम्ही सर्वच समविचारी सर्वजण एकत्र येऊन येथे मनुस्मृतीचे दहन करीत आहोत. कलबुर्गी, पानसरे व दाभोळकर यांची हत्या या मनुवादी वृत्तीकडून झालेल्या असल्याच्या संतप्त भावना यावेळी व्यक्त झाल्या.
सामुद्रे, वंचित बहुजन आघाडीचे माजी अध्यक्ष. आज पंचवीस डिसेंबर ह्या दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस मध्ये मनु मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे. त्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष, तमाम पदाधिकारी आणि आम्ही सर्वजण इथे एकत्र येऊन मनुस्मृतीचं दहन करीत आहोत. आणि मी एवढं बोलून माझे शब्द संपवते.
खर्डा, खैरलांजी या घटना ही मनुवृत्तीच्या मानसिकतेतून झालेल्या आहेत. यामुळेच मनुस्मृतीचे बाबासाहेबांनी एकोणावीसशे सत्तावीस मध्ये दहन केले. यामुळेच आपणही मनुस्मृतीच्या संकल्पनेचे दहन करीत आहोत, असे यावेळी सांगण्यात आले. आकाश बागुल यांच्यासह वंचित बहुजन आघाडी, महिला आघाडीचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागेंद्र मोरे, Daksh News, धुळे.